नमस्कार, Sujata's Health Diaryमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं कडधान्यांना मोड कसे आणायचे ते बघूयात. तर मी दोन प्रकार दाखवणार आहे. एका प्रकारामध्ये आपण कडधान्य कापडात बांधून ठेवणार आहोत आणि दुसऱ्या प्रकारामध्ये डायरेक्ट चाळणीमध्ये कडधान्य घालून कसे मोड आणायचे ते बघूयात. तर सर्व कडधान्य अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे मी. हरभरे आहेत, मसूर, मटकी, हिरवे मूग घेतलेले आहेत व मेथ्या घेतलेल्या आहेत. बऱ्यापैकी सगळ्या कडधान्यांना मोड आणून त्याची भाजी केली जाते किंवा कच्च्या स्वरूपात खाल्ले जातात, परंतु मेथ्या खाल्ल्या जात नाहीत, ज्या सगळ्यात जास्त गुणधर्म देणारे आहेत व पौष्टिक जास्त आहेत. तर हे सगळे कडधान्य आपल्याला 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि जवळजवळ दुप्पट पाणी घालून आपल्याला ते 12 तास ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर परत 12 तास आपल्याला ठेवायचं आहे. तर 24 तासांनी आपल्याला कडधान्यांना मोड येतात. तर कडधान्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे, कारण की ते भिजल्यानंतर पाणी शोषून घेतात व ते फुगतात, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. जवळजवळ दुप्पट पाणी घालायचं आहे आणि आपल्याला 12 तास ते तसंच ठेवून द्यायचं आहे. तर 12 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कडधान्य एकदम फुगलेले आहेत आणि पाणी शोषून घेतल्यामुळे छान फुलून आलेले आहेत. तर आपल्याला याच्यातील पाणी काढून टाकायचं आहे व मोड आणण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला कापड घ्यायचं आहे, पांढरं सुती कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कडधान्ये घालून त्याला गाठ मारून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं बाकीचे सगळी कडधान्ये आपल्याला कापडात बांधून ठेवायची आहेत. शक्यतो त्याला हवा लागली पाहिजे तरच त्याला व्यवस्थित मोड येतात. आणि दुसरी पद्धत म्हणजे डायरेक्ट चाळणीमध्ये आपल्याला कडधान्य घालून झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. सगळे कडधान्य कापडामध्ये बांधून व्यवस्थित आपल्याला चाळणीमध्ये असं ठेवायचं आहे आणि चाळण अंतराळी ठेवायची आहे. तर खालून त्याला हवा लागली पाहिजे, थोडं व्हेंटिलेशन त्याला गरजेचं आहे, तरच त्याला व्यवस्थित मोड येतात. तर 12 तासांनी बघूयात आपण, खूप छान मोड आलेले आहेत, एकसारखी मोड आलेले मसूरला.
तर ज्यावेळी आपण भाजी करतो तेव्हा थोडंसं याला पाणी मारून घ्यावं, कारण की थोडे कापडात बांधल्यामुळं कोरडे झालेले आहेत. आता ह्या मेथ्या बघू शकता, खूप छान नाजूक मोड आलेले आहेत याला. तर मेथ्या अवश्य रोजच्या आहारात खाल्ल्या जाव्यात, त्याच्यामुळं पोटाचे विकार कमी होतात, केसांना त्याचा फायदा होतो, संधिवात किंवा सांधेदुखी असेल तर ती कमी होते. बरेच फायदे आहेत मेथ्यांचे. आता हिरवे मूग यालाही खूप छान मोड आलेले आहेत. डायरेक्ट चाळणीत आपण मटकी ठेवली होती तर त्यालाही छान मोड आलेले आहेत आणि खाली होलमधून मोड बाहेर पडलेले आहेत. ही पद्धत जास्त सोपी होते, सुटसुटीत होते व मोडही जास्त प्रमाणात येतात याला. तर ह्या दोन पद्धती आहेत, तुम्हाला जी सोपी वाटेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. तर रोज एक एक चमचा मोडं खाल्ल्यामुळे आपल्याला नैसर्गिक स्वरूपात त्यातले न्यूट्रिएंट्स मिळतात आणि मोड आल्यामुळे कडधान्य पचायलाही हलके होतात. तर अशा पद्धतीनं कडधान्यांना मोड आणून रोज त्याचं सेवन करा, तर त्यातील आपल्याला पोषण मूल्य भरपूर प्रमाणात मिळणार आहेत. आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी एक मोठा बाऊल भरून सगळे स्प्राउट्स म्हणजेच ही मोडं, त्याच्यामध्ये थोडं कांदा, कोथिंबीर, सेंधव मीठ, थोडंसं लिंबू पिळून घेतलं तर वजन कमी होण्यास मदत होते आणि पचायलाही खूप हलकी होतात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. नमस्ते.